उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कोकणात खिंडार पडलंय माजी आमदार राजन साळवी यांनी ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय विधानसभा निवडणुकीपासून राजन साळवी पक्षांतर्गत संघर्षामुळे नाराज होते शिंदेसोबत जाण्यासाठी निमित्त हवं होतं ते आता मिळालं असं म्हणत त्यांनी याबद्दल अप्रत्यक्षपणे भाष्य केलं मुंबईमध्ये राजन साळवी यांची उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक झाली या बैठकीला उद्योग मंत्री उदय सामंत आणि किरण सामंतही उपस्थित होते बुधवारी झालेल्या या बैठकीनंतर राजन साळवी यांनी पहिल्यांदाच आपली भूमिका मांडली आहे तसंच आज दुपारी तीन वाजता राजन साळवी यांचा शिवसेनेत प्रवेश होणार आहे राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते मागच्या काळामध्ये त्याच्यासोबत मी जाऊ शकलो नाही परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं ते निमित्त लागलं आणि मी आज या ठिकाणी आलो शिंदेसाहेबांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला आजच्या ह्या बैठकीमध्ये या जिल, जिल् माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत विद्यमान आमदार किरण सामंत सांग एकत्र बसलो आमच्या मतदारसंघासंबंधी जिल्ह्यासंबंधीच्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा ह्या सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामन बंधूसुद्धा आणि मीसुद्धा अत्यंत समाधानी आहे आम्हाला सर्वांना शिंदेसाहेबांचा आशीर्वाद आवश्यक आहे भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल महाराष्ट्र असेल आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अधिवेशन दिलेलं आहे आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रेश होईल त्याबद्दल अत्यंत समाधान ते उद्या उद्या मी ऐका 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 फक्त शिंदे साहेबांना भेटायला आलो होतो त्यांचे आशीर्वाद घेतलेले सामंत बंधू माझ्यासमोर होते चर्चा एकदम सकारात्मक झालेली आहे राजन साहेबीला कुठं मान सन्मान द्यायचा कसं द्यायचं हे सर्व जबाबदारी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे अजिबात काळजी करू नका आणि जे काय बोलायचं आहे त्यामुळे उद्या बोलतो ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर